साता समुद्र पार गेलेल्या वारली चित्रकलेला सध्या घरघर लागली आहे. भौगोलिक मानांकन असूनही बाजारपेठ उपलब्ध नसल्याने सध्या वारली चित्रकार आर्थिक अडचणीत सापडले आहेत. त्यातच ही वारली चित्रकला टिकवण्यासाठी सरकारकडूनही योग्य पावलं उचलली जात नसल्याने वारली चित्रकारांकडून नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. खरं म्हणजे आदिवासी पारंपरिक असलेली वारली चित्रकला सध्या ऑस्ट्रेलिया, लंडन, इटलीसह साता समुद्र पार गेली असली तरी सध्या या वारली चित्रकलेकडे फारसे आदिवासी चित्रकार वळताना दिसून येत नाही. वारली चित्रकलेला उपलब्ध नसलेली बाजारपेठ आणि योग्य आर्थिक घडी बसत नसल्याने या वारली चित्रकलेला सध्या उतरती कळा लागली आहे. वारली चित्रकला हा व्यवसाय आणि चित्र साकारणारे वारली चित्रकार दिवसेंदिवस कमी होताना दिसून येत आहेत. त्यामुळे येत्या काळात ही चित्रकला लोप पावणार की काय, अशी भीती वारली चित्रकार, अभ्यासक आणि महाराष्ट्र राज्य आदिवासी रत्न पुरस्कार विजेते संदीप भोईर यांनी व्यक्त केली आहे.
हो, खूप अडचण येते. म्हणजे सध्या बेरोजगारी खूप वाढलेली आहे. शिवाय जे शिक्षणाची संख्या किंवा शिक्षणाचं प्रमाण जे आहे ते खूप वाढलेलं आहे. आणि एका बाजूने सुशिक्षित मुलं आहेत किंवा तरुण मुलं आहेत आणि त्यांना रोजगार हवा असतो. तर वारली चित्रकलेला जसं मी सांगितलं की शहराच्या ठिकाणी जिथं आम्ही प्रदर्शनासाठी जातोय त्याच ठिकाणी डुप्लिकेट आर्टिस्ट आहेत आणि त्यांच्याकडून चित्रकला विकत घेतली जाते, वारली चित्र विकत घेतले जातात. साहजिकच नवीन आर्टिस्ट येणार आहेत ते मोठ्या आशा अपेक्षेने वारली आर्टकडे वळत आहेत आणि त्यांना जर अशा परिस्थितीची अडचण जर आली तर त्यांचं जे मानसिक खच्चीकरण किंवा जे नकारात्मक विचार की वारली पेंटिंगमध्ये सध्या आता काही राहिलेलं नाही, काही मिळकत राहिलेली नाही, तर साहजिकच ते नाराज होतील आणि वारली चित्रकलेकडे वळणार नाहीत. आणि परिणामी असं होईल की जे ओरिजिनल वारली आर्टिस्ट आहेत त्यांना जर रोजगार मिळाला नाही तर ते इतर कामांकडे वळून जातील आणि ही वारली आर्ट जी आहे ती नष्ट होऊन जाईल. आणि जे डुप्लिकेट आर्टिस्ट आहेत ते चुकीच्या पद्धतीने वारली आर्ट प्रमोट करतील आणि चुकीच्या पद्धतीने लोकांच्या समोर जाईल की हा, ह्या पद्धतीची वारली आर्ट असते, पण ओरिजिनल वारली आर्ट जी आहे ती लोप पावत जाईल किंवा नष्ट होऊन जाईल.
पालघर आणि दादरा नगर हवेली या भागाला वारली चित्रकलेसाठी केंद्र सरकारचं भौगोलिक मानांकन मिळालं आहे. मात्र सध्या कम्प्युटरमधील सॉफ्टवेअरमुळे अनेक बनावट वारली चित्रकार शहरी भागांमध्ये तयार झाले असल्याने ग्रामीण भागातील वारली चित्रकारांच्या चित्रांना पूर्वीसारखी मागणी राहिली नाही. यामुळे पारंपरिक आदिवासी वारली चित्रकारांपुढे बाजारपेठांची मोठी समस्या उभी राहिली असून सरकारकडूनही याला योग्य न्याय मिळत नसल्याचं सांगत चित्रकारांसह वारली चित्रकलेत नव्याने येऊ पाहिलेल्या तरुण चित्रकारांकडूनही नाराजी व्यक्त करण्यात आली आहे.
मी एक सुशिक्षित वारली चित्रकार आहे. माझं शिक्षण BA झालेलं आहे आम्ही जसं की एखाद्या ठिकाणी प्रदर्शनासाठी जातो, म्हणजे मुंबई किंवा इतर शहरी भागात, तर त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथे तयार झालेले वारली आर्टिस्ट जे असतात ते त्यांना काही एवढं म्हणजे नॉलेज वगैरे नसतं आणि आम्ही संस्कृतीच्या ह्याच्यावर, विषयांवर पेंटिंग करतो. त्यांचं जे पेंटिंग असतात ते साधे म्हणजे एक जनरल पेंटिंग असतात त्यांचे. आमचे थोडेसे संस्कृतीच्या आधारावर पेंटिंग्स असतात. तरीसुद्धा आमचे त्या शहरी भागात जे पेंटिंग उपलब्ध होतात, त्याच्यामुळे आमच्या ज्या पेंटिंग्स असतात त्यांना विक्री थोडीशी कमी होते. त्याच्यामुळं ते प्रॉब्लेम्स येत असतात. आणि बाकी
सरकारने यात काही तुम्हाला मदत केली पाहिजे असं अपेक्षित?
सरकारने मदत करावी तर ज्या लोनच्या सुविधा असतात, तर जसं की मुद्रा लोन वगैरे, तर त्या लोनची सबसिडी थोडीशी वाढवली पाहिजे. कारण विक्री ही खूप कमी होत असते, रोजची विक्री होत नाही, त्याच्यामुळं ती सवलत दिली पाहिजे थोडीशी वाढवून.
आम्ही वारली चित्रकला आमच्या रोजगारासाठी घरी चित्र बनवतो आणि राज्यभरातल्या, देशभरातल्या प्रदर्शनांमध्ये जाऊन आमच्या कलेचा प्रचार प्रसार आणि आमचं कौशल्य दाखवतो, आमची चित्र त्या ठिकाणी विकतो. पण नेमकी अडचण अशी आहे की ज्या ठिकाणी आम्ही चित्र विकायला जातो, जसं समजा दिल्लीच्या प्रदर्शनात जाऊ किंवा कोलकात्याच्या प्रदर्शनात जाऊ किंवा भोपाळच्या प्रदर्शनात जाऊ, हैदराबादच्या प्रदर्शनात जाऊ, चेन्नईच्या प्रदर्शनात जाऊ, तर त्या ठिकाणी जिथं आम्ही चित्रकला विकायला जातो त्याच ठिकाणी डुप्लिकेट आर्टिस्ट तयार झालेले आहेत, ज्यांचा वारली संस्कृतीशी, वारली चित्रकलेशी कोणत्याही प्रकारचा संबंध नाही. त्यांनी इंटरनेटवर वारली पेंटिंग्स बघितलेली असतात किंवा एखाद्या आर्टिस्ट जवळ काही वेळेपुरतं 1-2 तासासाठी ते बसलेले असतात आणि त्यांनी पेंटिंग करताना बघितलेलं असतं. आणि या लोकांना वाटतं की दोन विरुद्ध त्रिकोण जोडले की वारली आर्ट बनते. एक दोन विरुद्ध त्रिकोण, त्याच्यानंतर वरती एक सर्कल केलं, दोन चार दांड्या मारल्या, एक माणूस तयार होतो, असं त्यांचा गैरसमज आहे. आणि त्यांना वाटतं की खूप सोपी ही वारली आर्ट आहे. तर त्या पद्धतीने ते वारली आर्ट चित्रित करून आणि त्या ठिकाणी विकत आहे. आणि जर त्याच ठिकाणी संबंधित ठिकाणी जर चित्रकला सहज उपलब्ध होते, मग आमच्याकडून प्रदर्शनामध्ये कोण चित्रकला विकत घेणार? वारली चित्र कोण विकत घेणार?
वारली चित्रकला आणि वारली चित्रकला साकारणाऱ्या चित्रकारांना सध्या अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. सरकार आणि संबंधित विभाग या चित्रकारांना न्याय देण्यात कमी पडत असल्याचा आरोप आता चित्रकारांकडून करण्यात येतोय. वारली चित्रकारांना बाजारपेठ उपलब्ध होत नसल्याने मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असून पटनाट्य करणाऱ्या कलाकारांप्रमाणे आता वारली चित्रकारांनाही पेन्शन योजना सुरू करावी, अशी मागणी वारली चित्रकार आदिवासी रत्न पुरस्कार विजेते संदीप भोईर यांनी केली आहे.
हा जो भौगोलिक वारसा हक्क जो वारली चित्रकलेला मिळालेला आहे, तर हे एक वारली चित्रकारांसाठी आपण संरक्षण जरी मानलं तरी पण वारली चित्रकार वारली चित्रकला करतील की कायद्यानं लढा द्यायला जातील, ही एक प्रॉब्लेम आहे, अडचण आहे. आणि मला असं वाटतं की जे बुद्धिवादी लोक आहेत, ज्यांना कायद्याचं ज्ञान आहे किंवा ज्यांना ह्या गोष्टी कळतात, त्यांनी आदिवासी वारली आर्टिस्ट लोकांसाठी आवाज उठवला पाहिजे. शिवाय हा आवाज जो आहे ना तो राजकीय पद्धतीने पण उठवला पाहिजे की वारली चित्रकला जी आहे ती संरक्षित असली पाहिजे, कारण इथले आमदार आणि खासदार जे आहेत ते आदिवासीच आहेत. तर विनंती त्यांना अशी की त्यांनीही ह्या वारली चित्रकलेला संरक्षण मिळवून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि वेगवेगळ्या काही संस्था आहेत, त्या संस्थांनी पण ह्या वारली चित्रकलेकडे लक्ष देऊन आणि इथल्या आदिवासी लोकांची वारली चित्रकला जी आहे ती कशी संरक्षित राहील, कशा पद्धतीने योग्य पद्धतीने वारली चित्रकलेतून मेसेज जातील. कारण डुप्लिकेट आर्टिस्ट जे आहेत ना ते त्यांच्या पद्धतीने क्रिएटिव्हिटी पद्धतीने ते चित्र चित्रित करत आहेत. तर बऱ्याच असं म्हणजे वारली चित्रणाची जी पद्धत आहे ती त्यांच्या चुकीच्या पद्धतीने जाते. त्यांची संस्कृती जी आहे ती संस्कृती त्याच्यात चित्रित केली जाते. तर वारली चित्रकला जी आहे ही मौखिक ज्ञानावर आधारित आहे. कारण मौखिक ज्ञान जे आहे ते ज्ञानी माणसं मरून गेल्यानंतर ते नष्ट होणार आहे. त्यामुळे वारली चित्रांच्या माध्यमातून का होईना पण पुढच्या पिढीला ते नॉलेज पोहोचणार आहे. तर हे एक आदिवासी संस्कृतीचं जे योग्य पद्धतीचं ज्ञान आहे ते आदिवासी संस्कृतीत किंवा इतर समाजामध्ये गेलं पाहिजे. आणि जे डुप्लिकेट आर्टिस्ट आहेत ते आर्टिस्ट त्यांच्या संस्कृतीचं किंवा लिखित स्वरूपाचं जे ज्ञान आहे ते वारली चित्रकलेत चित्रित करत आहेत. तर हा एक चुकीचा मेसेज आहे, शिवाय चुकीचं चित्रणही करत आहेत. एका बाजूने सरकार जे आहे ते आदिवासी चित्रकारांना देशभरातल्या प्रदर्शनांमध्ये पाठवत आहे. पण पाठवत असताना कधी कधी काय प्रॉब्लेम्स येतात की प्रदर्शनाचे तारीख त्यांना कळालेली असते, पण ऐनवेळी ते सांगत आहेत की साधारणपणे 5 दिवस जर समजा प्रदर्शनासाठी राहिले, कारण 25 दिवसां अगोदरच त्यांना कळालेलं असतं की अमक्या ठिकाणी प्रदर्शनासाठी आर्टिस्ट पाठवून द्यायचे आहेत. पण ते थोडंसं त्यांच्या कामानिमित्त किंवा काय जे काय असेल नसेल ते, पण थोडंसं त्यांच्याकडूनही दुर्लक्ष होतं आणि वेळेवर, ऐन वेळेवर म्हणजे 4-5 दिवसाच्या दरम्यान आम्हाला सांगितलं जातं. त्या दरम्यान पण त्यांचं फिक्स नसतं की प्रदर्शनासाठी तुम्हाला जायचं आहे. ते म्हणतात की आम्ही 2 दिवसांनी कळवू. आता आमच्याकडे 5 दिवस आहेत, 2 दिवसांनी कळवणार आहेत. आम्हाला जर दिल्लीला जायचं आहे तर प्रवासाची पण अडचण येते.
तर अशा पद्धतीने तर आमचे जे अधिकारी आहेत, जे प्रदर्शनासाठी आम्हाला पाठवतात, त्या जे अधिकारी आहेत, तर त्यांच्याकडे विनंती अशी की आम्हाला साधारणपणे एक 20-25 दिवसा अगोदरच सांगितलं पाहिजे की जेणेकरून आम्हाला त्या प्रदर्शनासाठी जाता येईल. दुसरं, अजून मी अपेक्षा करेन की पुन्हा मी आमचे जे आधार आहेत, मुख्य आधार आहेत, आमदार, खासदार, त्यांना विनंती करेन की वारली आर्टिस्ट जे आहेत ते वारली चित्रकला चित्रित करत आहेत, कसं तरी त्यांचा संसारगाडा चालवत आहेत, कसं तरी जगत आहेत. पण वारली आर्टिस्ट जो आहे तो वयस्कर झाल्यानंतर काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर मी माझ्या माहितीप्रमाणे पथनाट्य कलाकार जे आहेत त्यांना तीन कॅटेगरीमध्ये पेन्शन योजना चालू आहे. ते म्हातारे झाल्यानंतर 15,000, 18,000 आणि 20,000, म्हणजे हे वार्षिक अनुदान असेल, पेन्शन अनुदान असेल. तर त्यांना साधारणपणे एक साधी गोष्ट ध्यानात घ्या की 1,500, 1,800 आसपास पर मंथ त्यांना पेन्शन मिळू शकेल. पण वारली आर्टिस्ट लोकांसाठी असं काहीच केलेलं नाही आहे. तर वारली आर्टिस्ट जे आहेत ते राज्य पातळीवर, देश पातळीवर, जागतिक पातळीवर आपल्या आदिवासी संस्कृतीचा जतन, प्रचार आणि प्रसार आणि आदिवासी चित्रकला जी आहे, वारली चित्रकला आहे, त्याचं कौशल्य प्रदर्शन करत आहेत. तर जर वारली आर्टिस्ट हे देश पातळीवर, राज्य पातळीवर, देश पातळीवर आणि जागतिक पातळीवर जर प्रतिनिधित्व करत असतील, तर प्रशासनाकडे विनंती ही की आदिवासी वारली आर्टिस्ट लोकांसाठी पेन्शन योजना चालू करावी त्यांच्या म्हातारपणात. तर आमचे आमदार, खासदार आणि प्रशासकीय अधिकारी यांच्याकडे माझी ही विनंती असेल की वारली चित्रकारांकडे लक्ष द्यावे आणि त्यांना पेन्शन योजनेचा लाभ मिळवून द्यावा किंवा त्या पद्धतीने त्यांनी प्रयत्न करावेत.
वारली चित्रकलेला ग्रामीण भागासह शहरी भागातही मागील काळात मोठी उभारी आली होती. G20 परिषदेसह अनेक मोठ्या ठिकाणी वारली चित्रकला साकारण्यात आल्या होत्या. मात्र अवघ्या काही दिवसातच या वारली चित्रकलेला उतरती कळा लागली असून ही चित्रकला आणि चित्रकार नामशेष होण्याच्या आधीच सरकारने या चित्रकलेला वाव देण्याची गरज निर्माण झाली आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.